मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, दोन दिवसापासून नऊ वर्षाला सुरुवात झाली आणि या नऊ वर्षामध्ये अजून काही न-, नवीन प्रताप तुम्हाला आम्हाला ऐकायला मिळणार आहेत की ज्या महायुतीचं संपूर्णतः महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आमदार आले, सरकार झालं, मंत्रिमंडळ झालं, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, पण अजूनही काही आमदारांनी आपल्या मंत्रिपदाची शपथ घेतली नाही. शपथ घेतली पण मंत्रिपदाचा पदभार स्वीकारलेला नाही किंवा अनेकांना अजून बंगलेसुद्धा त्यांच्या मनासारखे मिळालेले नाही. त्यामुळे ही नाराजी अजूनही या मंत्र्यांमध्ये आहे. तर आता दुसरीकडे आजचा मुद्दा माझा जो आहे तो आहे अकोट मतदारसंघाचा. या अकोट मतदारसंघामध्ये सध्याचे जे आमदार आहेत प्रकाशराव भारसाकळे हे सध्या राज्यभर चर्चेल्या जात आहेत, राज्यभर. कारण लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडे पाषाण अशी जी उक्ती किंवा म्हण आहे ती तंतोतंत या वयोवृद्ध आमदार प्रकाश भारसाकळे यांना लागू पडते. खरं म्हणजे प्रकाश भारसाकळे यांची या अगोदरच पक्षातून हकालपट्टी व्हायला पाहिजे, पण योगायोगाने काय, ते ज्या पक्षाचं त्यांनी चिन्ह घेतलं भारतीय जनता पक्षाचं, त्या चिन्हावर ते निवडून आले. आता निवडून आले म्हणजे लोकांनी त्यांना निवडून दिलं, लोक त्यांच्या पाठीशी आहेत असं समजल्या जाते. मग ते कोणत्याही प्रकारे निवडून येवोत, कारण निवडणुकीमध्ये आणि युद्धामध्ये प्रे-, प्रेमामध्ये बऱ्याच गोष्टी क्षम्य असतात. तशाच पद्धतीचं क्षम्य हे भारसाकळेच्या बाबतीत लागू झालं. मध्यंतरी भारसाकळे यांच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी काही त्यांच्या विरोधात काम केलं असं त्यांचं मत आहे किंवा त्यांचं असं म्हणणं झालं की मला उमेदवारी दिल्यानंतर अनेक उमेदवारांनी, अनेक कार्यकर्त्यांनी आपलं काम केलं नाही आणि तशी माहिती त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यामार्फत मिळवली आणि त्या पदाधिकाऱ्यामार्फत तसा अहवाल प्रदेश भाजपाकडे पाठवला आणि त्यामुळे दहा ते अकरा जवळपास एक डझन कार्यकर्त्यांची, नेत्यांची अकोट मतदारसंघामध्ये पक्षातून उचलबांगडी झाली किंवा त्यांचं निलंबन झालं असं ऐकायला येते आहे. त्यामध्ये चंचल पितांबरवाले या महिला, युवा महिला म्हणजे मै-, आघाडीच्या नेत्यांची सुद्धा गच्छंती झाली किंवा जर निलंबन झालं असं सांगितलं जाते. त्यामुळे त्या इतर डझनभर कार्यकर्त्यांच्या किंवा नेत्याच्या तुलनेत कुमारी चंचलताई ह्या अत्यंत आक्रमक झाल्याचं गेल्या आठ ते दहा दिवसापासून दिसते आहे. विविध वृत्तपत्रामधून त्यांच्या संताप किंवा त्यांच्या प्रती असणाऱ्या बातम्या ऐकायला मिळतात, वाचायला मिळतात आणि त्यामुळे ही एक महिला आक्रमक झाली असून तिने अक्षरशः प्रदेश भाजपावरच आपला रोष व्यक्त केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मी ज्यावेळेस निवडणुकीचे चिन्ह वाटप होतं किंवा उमेदवाऱ्या ठरणार होत्या त्यावेळेसच आम्ही अकोट तालुक्यातील काही पदाधिकाऱ्यांनी प्रकाश भारसाकळे यांना उमेदवारी देऊ नये, त्यांचं वय झालेलं आहे आणि त्यांची मनमानीसुद्धा या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात झालेली आहे. ते अनेक प्रामाणिक कार्यकर्त्यांना तुसळेपणाची वागणूक देतात, त्यांच्याशी संबंध ठेवत नाहीत, त्यांच्याशी दुराग्रह करतात. त्यामुळे अशामुळे पक्षाची हानी झाली आहे आणि अशी हानी जर झाली तर पक्षामध्ये एक प्रकारचं फुटीर वातावरण तयार होईल. त्यामुळे अशा व्यक्तीला उमेदवारी देऊ नये, त्यांच्या बदलीत दुसरा कोणता उमेदवार देण्यात यावा अशी मागणी केली होती. पण पक्षाने त्या कार्यकर्त्यांची मागणी धुडकून लावली. तरी मग इतर कार्यकर्ते उमेदवारी भेटल्यावर आपापल्या परीने आपापल्या कामाला लागले. कामाचं काम झालं. लोकसभेच्या वेळेस त्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं आणि त्या जिल्ह्याचे खासदार यांना निवडून आणलं. आणि असं असताना हेच कार्यकर्ते विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारसाकळे यांच्यासाठी काम करत नाहीत किंवा आपल्या विरोधात त्यांनी काम केलं असा ठाम विश्वास जो भारसाकळेंचा झाला, त्यामुळे भारसाकळे यांनी अशी यादी तयार करून ती यादीची यादी प्रदेशकडे पाठवून त्याच्यातल्या बऱ्याच कार्यकर्त्यांचं निलंबन केलेलं आहे. अशा परिस्थितीत खऱ्या अर्थानं जर आक्रमक झाले असेल कोणी तर ते चंचलताई पितांबरे पितांबरवाले आहेत. त्यांनी या अनुषंगानं प्रदेश भाजपाला एक पत्रसुद्धा दिलं आहे की मला आज निलंबित करायचं काय कारण, कारण मी माझं मत जेव्हा पक्षाने ऐकलं नाही त्यावेळेसच मी या उमेदवारासोबत किंवा या उमेदवाराशी काम करणार नाही अशा पद्धतीचा आशय असलेलं एक पत्र देऊन त्यावेळेस हा हे पत्र माझा राजीनामा समजावा अशा पद्धतीचं एक राजीनामा पत्र त्यावेळेसच म्हणजे विधानसभेच्या निवडणूक पूर्व या चंचलताईंनी पाठवलं होतं आणि त्याची दखल तेव्हा पक्षाने घेतली नाही, त्यांचा तो पत्र किंवा तो राजीनामा मंजूर केला नाही. पण नंतर काही दिवसांमध्ये अलीकडे दहा ते बारा कार्यकर्त्यांचे नेत्यांची नावं आली आणि त्यामध्ये चंचलताईचं नाव आहे. त्यामुळे चंचलताईचा असा स्पष्ट आरोप आहे की या नेत्यांना केवळ एक महिला म्हणून, एक चळवळीची चांगली कार्यकर्ता म्हणून, संघटनात्मक चांगला कार्यकर्ता म्हणून माझी शंभर टक्के यांनी अवहेलना केली, माझा त्याच्यात अवमान केला आहे. त्यामुळे असा अवमान करण्याचा अधिकार हा नेत्यांना कोणी दिला आणि त्यामुळे असा अवमान करणाऱ्या नेत्यांनी वेळीच मला माफी मागितली पाहिजे, जाहीर माफी मागितली पाहिजे, अन्यथा मी त्यांच्या विरोधात माझा या निमित्तानं अवमान केला म्हणून मी त्यांच्या विरोधात न्यायालयात जाईल अशा पद्धतीची एक नोटीससुद्धा या चंचलताईंनी आपल्या वरिष्ठांना दिलेली आहे. आणि आता अलीकडे अजूनसुद्धा त्यांच्या बाबतीत उलट सुलट चर्चा ऐकायला मिळत आहेत की अकोटमध्ये काही कार्यक्रम होणार आहे, त्या कार्यक्रमाला काही मान्यवर मंडळी येणार आहेत आणि त्या मान्यवर मंडळीमध्ये आमदार भारसाकळेसुद्धा असतील, त्यामुळे भारसाकळेच्या सांगण्यावरून आपल्याला पक्षातून निलंबित करण्याची ही बदनामीकारक कारवाई जी या अगोदरच आपण स्वतःहून राजीनामा दिला असताना ते न करता त्याऐवजी केवळ आमची वृत्तपत्रातून बदनामी आणि जाहीर बदनामी व्हावी म्हणून यासाठी म्हणून केलेली जी कारवाई आहे आणि त्यामागे खऱ्या अर्थानं प्रकाश भारसाकळे हेच आहेत. त्यामुळे प्रकाश भारसाकळे हे त्या कार्यक्रमात जर असतील तर त्या कार्यक्रमात काहीतरी अनुचित प्रकार होऊ शकते अशी जी चर्चा पोलिसांच्या गुप्त यंत्रणेला माहीत पडल्यावर पोलिसांनी काल चंचलताईंना एक पत्र देऊन त्यामध्ये पोलिसांना असलेल्या अधिकाराचा वापर करत या कार्यक्रमात कुठलाही अनुचित प्रकार जर घडला किंवा आमदारांच्या अंगावर काही शाईफेक वगैरे सारखा काही प्रकार झाला किंवा एखादी वस्तू फेकल्या गेली तर ते संपूर्ण जबाबदारी ही चंचलताईंची असेल अशा पद्धतीची एक नोटीस पोलीस खात्याने चंचलताईंना दिलेली आहे. आणि त्यावर चंचलताईंनी एक मार्मिक उत्तर दिलेलं आहे की त्या ठिकाणी जे कोणते अतिथी येणार आहेत, ज्यांचा काही सत्कार किंवा सन्मान तिथं आहे, ते येणारी मंडळी हे आमचे आदरणाचे आदरणीय स्थान आहेत, त्यामुळे आम्ही त्यांच्या कार्यक्रमात कुठलंही काही करणार नाही अशा पद्धतीची ग्वाही चंचलताईंनी दिल्यामुळे या कार्यक्रमात कुठले अनुचित प्रकार होणार नाही अशी अशी खात्री आहे. तरी पण अकोट आणि अकोला जिल्ह्यामध्ये जे काही बेबंदीशाही झालेली आहे, खरं म्हणजे प्रताप प्रकाशराव भारसाकळे यांनी सुद्धा दर्यापूर मतदारसंघामध्ये पक्षाने दिलेल्या अधिकृत उमेदवाराच्या विरोधात खुलेआम प्रचार केलेला आहे, खुलेआम प्रचार केला आहे. तसा आरोप भाजपाच्या एका ज्येष्ठ नेत्यांनी माझ्याशी एका मुलाखतीमध्ये सुद्धा बोलताना दिलेला आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत प्रकाश भारसाकळे हेच खऱ्या अर्थानं पक्षातून निलंबित करण्यायोग्य उमेदवार आहेत किंवा व्यक्ती आहेत, तर त्यांना पक्षात निलंबित करून न करता त्यांना मांडीवर बसवायचं आणि काम करणाऱ्या प्रामाणिक कार्यकर्त्याला जाहीर निलंबन करायचं आणि त्याची वृत्तपत्रातून बातम्या द्यायच्या जेणेकरून त्याचा सामाजिक प्रतिमा मलिन होईल, त्यांचं समाजातलं अस्तित्व, राजकीय अस्तित्व मलिन होईल असा प्रयत्न नेत्यांनी केलेला आहे. त्यामुळे निश्चितच चंचल पितांबरवाले यांचा जो सध्याचा राग आहे हा राग आणि पक्षामध्ये असणाऱ्या ह्या खळबळी याच्या विचारामुळे एकंदरीत अकोला जिल्ह्यामध्ये भाजपामध्ये काहीतरी भूकंप होईल आगामी काळात असं वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आज आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू याच विषयाच्या अनुषंगाने. तोपर्यंत नमस्कार.